नमस्कार मित्रांनो, चला आपण एकदा खूप दिवसांनी भेटलो. आपल्या व्हिडिओला जरा थोडा प्रॉब्लेम झाला, काही गोष्टी आलत्या, काही अडचणी आलत्या, तरी आज आपला हे ऊस पाहू शकतात. पण पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्या ऊसाचं प्रमाण खूप दाखवलं. पाणी द्यायचं पण नियोजन दाखवावं लागेल ना. इकडं ऊस आहे. आणि एक तुम्हाला सांगतो, आपल्या आपण एक नवीन प्लॉट तयार केलेला आहे. झोप कोण्या घेऊन जातो नवीन आंब्याचा बाग. झोप झोप कोण्या सोयाबीन प्लॉट कसा आहे? सोयाबीन प्लॉट व्यवस्थित ओके. अजून दुसरा प्लॉट दाखवतो तुम्हाला. आता आपण आलेलो आहे झोपकुण्या दुसऱ्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. आणि तुम्हाला झोपकुण्या एक थोडं दाखवतो. जसं पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्या पाण्याचं नियोजन दाखवलं ते दाखवतो डबल तुम्हाला एकदा नंतर. हा एक बोरचं पाणी आहे, हा इथल्या बोरचं पाणी आहे. दुसरा एक आपला बोरचा पॉईंट दाखवतो तुम्हाला. हा ह्या बोरचा पॉईंट आहे. ते पांढरं पांढरं थोडं दिसत आहे ना, तो आपला नेक्स्ट बोरचा पॉईंट आहे तो. हां, तो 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 तोच. ओके, तर I hope जेवढं जमतं तेवढं केलं, पण नेक्स्ट थोडं जरा एडिटिंगचा अभ्यास करायलो आहे. एडिटिंगचा अभ्यास जर माझा कंप्लीट झाला तर नंतर तुम्हाला व्यवस्थित सगळं.
जी रिलेटेड आहे त्याच्यामध्ये विश्वास येणार नाही. एडिटिंग केल्याशिवाय जगामध्ये काहीच खरं नाही. ते पण आपण दाखवून देऊ. Okay, bye.